आयुष मागो. हा यो टाकू.
हॅलो नमस्कार, तर सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भाऊबीज होऊन 4-5 दिवस झाले आणि मी पण माहेरी आलेले 2 दिवस झाले आणि भाऊबीजचा काही कार्यक्रम केलाच नव्हता, कारण सकाळी सगळेजण लवकर जातात आपापल्या कामाला आणि मग त्याच्यामुळे राहूनच गेलो होतं. तर आज सकाळी सगळ्यांना सांगितलं, मग त्याच्यामुळे सगळे थांबलेले होते. रवी, योगेश, दाजी, करण भैया, मामा पण होते. त्याच्यामुळे आवरलं मी सकाळी लवकर आणि इथं चालू होतं ओवाळायचं. तर हा माझा भाऊ आहे रवी आणि त्याला जेव्हा मी करदोडे देत होते त्यासोबत त्याने अंगठी पण घेतली आणि म्हणतो ताईनी मला अंगठी गिफ्ट दिली. तर असं हसिक मजाक चालू असतं आमचं आणि तो चेष्टा खूप करतो, बहीण आहे तरी पण त्याचं असंच सुरू असतं. आणि त्याचं ओवाळून झालं, पाय पडून झालं. त्याच्यानंतर मामा पण होते, तर मग मामाला पण ओवाळत होते मी इथं आणि सगळेजण बसलेले होते इकडं साईडला, त्याच्यामुळं खूप जास्त आवाज येत होता, त्याच्यामुळे आवाज म्यूट केला मी. तर इथं मामाचं ओवाळून झाल्यानंतर मी मामाच्या पाय पडत होते, पण मामा म्हणले मामाचं पाय नसते पडत, त्याच्यामुळं मग दाजी इथं ओवाळायला बसले. तर दरवर्षी मी दाजीला ओवाळत असते, पहिल्यापासून जेव्हापासून मी लहान होते ना तेव्हापासून मी दाजीला ओवाळते. आणि जरी आमचं नातं मेहुणीचं आणि दाजीचं असलं तरी पण ते भावासारखेच वाटतात मला नेहमी, मोठ्या भावासारखे. तर मी दाजीला ओवाळलं आणि त्याच्यानंतर आम्ही सगळेजण बसलो होतो आणि फोटो काढायचे होते इथं. आणि योगेश बाहेर गेलेला होता, थोडं काम होतं त्याचं, त्याच्यामुळे तो येईपर्यंत आम्ही बसलो होतो आणि ते आला तर त्याला पण इथं मी ओवाळत होते. दरवेळेस आम्ही रक्षाबंधनला जास्त करून येणं होत नाही, ते आमच्या घरी आले तरच मग, पण आम्ही भाऊबीजला दरवेळेस येत असतो आणि आले की मग सगळ्यांची सोबतच भाऊबीज होत असते, असंच बाहेर ओट्यावरती दरवर्षी आणि सगळे असतात, त्याच्यामुळे अजून छान वाटतं. तर आम्ही तिघी बहिणी मोठ्या आहेत आणि भाऊ छोटे आहेत, त्याच्यामुळं ते आमच्या पाय पडत होते इथं. रवी पण पडला आणि योगेश पण. आणि हा श्री आहे योगेशचा मुलगा, माझा भाचा. तर ईश्वरी आणि ऐश्वर्याला यांना ओवाळायचं होतं श्रीला, पण तो येतच नव्हता, लई लाजतो तो दरवेळेस ओवाळायचं असलं की. मग मी त्याला असंच लाडीगुडी लावून आणलं, इथं बसवलं, पण तो एकदम शांत बसला होता. त्याच्यानंतर ओवाळायचा कार्यक्रम झाला आणि सगळे ओट्यावरती बसलेले होते, ओवाळायचं सुरू होते तेव्हा, त्याच्यामुळे स्वयंपाकाला पण खूप उशीर झाला होता.
इतकी आवरून सावरून चकाचक करायला बस.
आणि रोज गॅसवरती स्वयंपाक करतो, पण मग आज चूल पेटलेली होती ना, तर अक्का चुलीवरती स्वयंपाक करत होती.
मी बाजू का मग मला भारी.
आणि आरती पण होती तिकडं, ती कपडे धुत होती, त्याच्यामुळे अक्काला म्हणलं चल मी चपात्या भाजू लागते तुला. तर इथं मस्त गारा वारा सुटलेला होता आणि साईडनी बघू शकता सगळीकडे हिरवंगार आहे आणि दोडक्याचा वेल पण आहे इथं. मी मागच्या वेळेस आलते ना तेव्हा लावला होता. तर अक्का मला म्हणत होती इथं तू वेल लावला ना तर लय दोडके येतात त्याला सारखे सारखे, छान म्हणजे जवळ लावल्यामुळं कोणी पण लवकर भाजी करतं, भाजीला काही नसलं की लगेच तोडून आणली की भाजी करता येते. तर मी अक्काला म्हणलं थांब मी आज बघते त्याला आहेत का दोडके. आणि मी बघितलं तर 2-3 कवळे होते आणि एक चांगला होता, त्याच्यामुळे एकच तोडून आणला आणि तीच तव्यावरती भाजी करायची होती चुलीवर. तर इथं चपात्या होत आलेल्या होत्या. तर इथं दोडक्याचा वेल होता, आमच्या इकडे याला घोसाळे म्हणतात. तर एकच सापडला मोठा आणि बारीक बारीक होते सगळे कोवळे, त्याच्यामुळं म्हणलं 2-3 दिवसांनी येतील ते. तर एकच तोडला मी आणि धुवून घेतला आणि कापला. तिथं चुलीवरती करायचं होतं, गरम तवा होता आणि तव्यावर भाजी छान होती त्याची. तर म्हणलं ताजा ताजा दोडका तोडला आणि धुवून घेतला कापल्यानंतर. तर इथं बघू शकता किती कोवळा कोवळा होता. तर इथं ना वालाचं पण वेल होता साईडने आणि घराजवळच काकडीचं पण लावलं होतं मी मागच्या वेळेस, पण तो काय आला नाही. तर चपात्या झालेल्या होत्या आणि आतमध्ये भाजी पण झालेली होती, पण म्हणलं ही तव्यावरती भाजी करू, ताईला पण आवडते तव्यावर भाजी केलेली. ताई म्हणली बनव आपल्यासाठी, त्याच्यामुळं इथं मी तव्यावरती दोडक्याची भाजी बनवत होते. तर चुलीवर काही पण केलं ना तर खूप छान लागतं. तर इथं पाणी नाही टाकायचं, फक्त मी तेल, जिरे, मोहरी, हळद आणि लाल तिखट टाकला, लसूण पण नव्हता टाकला आणि धुवून घेतला दोडका आणि त्याच्यामध्ये टाकला. परतून झाल्यानंतर शेंगदाण्याचं कूट आणि मीठ टाकलं याच्यामध्ये. तर इथं शेतात घर असल्यामुळे साईडनी ना एकदम मोकळं वातावरण आहे आणि इथं जवळच असे वेल लावलेले, पेरूचं झाड पण आहे ना, तर बाहेरच स्वयंपाक करायला छान वाटतं घरातल्यापेक्षा. तर आम्ही कधी पण आलो ना जास्त करून रोज स्वयंपाक गॅसवरच करतात, पण ताई पण आली आणि मी पण आली ना तर चुलीवरच भाकरी करायची असले की भाकरी चुलीवरच्या छान लागतात, त्याच्यामुळे चूल पेटवत असतो आणि मला बाहेर स्वयंपाक करायला खूप जास्त आवडतं असं मोकळ्या पटांगणामध्ये. त्याच्यामुळं मी इथं भाजी बनवली होती दोडक्याची. तर इथं भाजी तयार झालेली आहे, मी काढून घेतली.
तर इथं बघू शकता छान अशी भाजी तयार झालेली आहे आणि मी आता टेस्ट पण करणार आहे लगेच. तर इथं मला ना गरम गरम भाजी आणि चपाती खायला खूप जास्त आवडते. इथं आली की मी अक्का छातची गरम गरम चपाती खात.
तोंडात जाऊ दे, चावू दे, मग नंतर.